रामकृष्ण हरी. तुम्हाला तुमचं आयुष्य सुंदर बनवायचे असेल तर हे विचार सदैव कायम लक्षात ठेवा. नंबर एक, आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलाशिवाय आयुष्य. नशीबवान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचा हात असतो. नंबर दोन, आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडेच मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ लावायला. नंबर तीन, माणसाने या चार गोष्टीची कधीही लाज बाळगू नये. जुने कपडे, गरीब मित्र, साधं राहणीमान आणि जुन्या विचारांचे आई वडील. क्रमांक चार, जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा, कारण गरिबी हटवता येते पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणे खूप अवघड होऊन जातं. नंबर पाच, लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही, म्हणून श्रीमंत होणे आधी सुशिक्षित बना, शिका. नंबर सहा, श्रीमंतापेक्षा गरिबीशी मैत्री करा, कारण गरीब मेल्यावर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानात येतो. नंबर सात, पोटात गेलेले विष एकाच माणसाला मारते, पण कानात गेलेले विष सगळेच नाते संपवून टाकत असते. नंबर आठ, जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे, आणि खिशामध्ये पैसा नसतो तेव्हा लोक विसरतात की तो कोण आहे. नंबर नऊ, कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरज नाही आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वास नाही त्यांना कधीच तुमचं पटणार नाही. नंबर दहा, जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ घ्या, विचार करा, नाहीतर पश्चाताप होईल. नंबर अकरा, आपल्या यशाचा रुबाब आई वडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलं आहे. नंबर बारा, माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी आणि कशी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. नंबर तेरा, फोटो काढायला एक सेकंद लागतो पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं, म्हणून फोटो काढण्याला वेळ कमी द्या आणि इमेज बनवायला लक्ष द्या. नंबर चौदा, जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कोणालाच देऊ नका.
नंबर पंधरा, गरिबांच्या मध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशाबद्दल कधीच उल्लेख करू नका. नंबर सोळा, जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्याची. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा, नाही म्हणता आले पाहिजे. नंबर सतरा, आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजेत. नंबर अठरा, जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंद घेत नाही तर ती गोष्ट लगेच थांबवा आणि परत कधी तसं करू नका. नंबर एकोणावीस, ते पैसे लवकर देऊन टाका जे दुसऱ्या व्यक्तीला आठवण येण्यापूर्वी किंवा त्याने मागण्याच्या आधीच. हे तुमचा प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देते. नंबर वीस, एकसारखे दोनपेक्षा जास्त कॉल कोणालाच करू नका. जर ते तुमचे कॉल उचलत नसतील तर समजून जा की त्यावेळेस ते काहीतरी महत्त्वाचं काम करत असतात. नंबर एकवीस, जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघणं हे वर्तन अयोग्य आहे. नंबर बावीस, कधीही वेळ वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. नंबर तेवीस, कधीही झाडासारखे आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळ पण खातात आणि त्या झाडाला दगडही मारतात. नंबर चोवीस, जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावे लागतात. जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा मंदिरात फिरण्यासाठी जातात. नंबर पंचवीस, कोणाची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो ना तितका मान श्रीमंताच्या घरी सुद्धा मिळत नाही. नंबर सव्वीस, आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार करतो.
नंबर सत्तावीस. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. नंबर अठ्ठावीस. इतरांसाठी वेळ नसेल एवढा व्यस्त राहू नका आणि कोणीही गृहीत धरेल एवढे सुद्धा स्वस्थ होऊ नका. नंबर एकोणतीस. जीवनातील वाईट काळच दाखवून देते की कोण हसतं, कोण दुर्लक्ष करतं, तर कोण सावरण्यासाठी येतं. नंबर तीस. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात आणि कोणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. रामकृष्ण हरी.